नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
राखेतून पुन्हा उभारी. युवा क्रांती संघटनेचे बर्डी गावात ऐतिहासिक श्रमदान. आगीत जळलेल्या घरांसाठी शेकडो तरुण सरसावले. नमस्कार मित्रांनो, माणुसकी अजूनही जिवंत आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा नंदुरबार जिल्ह्यात आला आहे. Akkalkuwa तालुक्यातील बर्डी गावात आगीने तीन कुटुंबांचा संसार राख केला, पण त्यानंतर जे घडलं ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी आहे. युवा क्रांती नंदुरबार या संघटनेने केवळ घोषणा न देता प्रत्यक्ष हातात फावडे टोपले घेऊन आगीत होरपळलेल्या कुटुंबांसाठी नवी घरे उभारायला सुरुवात केली आहे. पाहूयात आमचा हा विशेष रिपोर्ट. नंदुरबारच्या Akkalkuwa तालुक्यातील हे बर्डी गाव काही दिवसांपूर्वी लागलेल्या एका भीषण आगीने इथल्या तीन कुटुंबांच्या डोळ्यांसमोर त्यांचं सर्वस्व हिरावून नेलं. राहतं घर, अन्नधान्य आणि कपडे सगळं काही क्षणात खाक झालं. ही कुटुंब अक्षरशः उघड्यावर आली होती. संकट मोठं होतं, पण मदतीचे हातही तेवढेच भक्कम निघाले. युवा क्रांती नंदुरबार सामाजिक संघटनेला ही माहिती मिळताच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट ग्राउंड झिरोवर धाव घेतली. केवळ सांत्वन करून हे तरुण थांबले नाहीत, तर त्यांनी सुरू केली एक मोठी लोकचळवळ. लोकसहभागातून निधी गोळा झाला आणि बांधकाम साहित्यही आलं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, ॲडव्होकेट संग्राम पाडवी, इंजिनियर संदीप वळवी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते स्वतः मजूर म्हणून कामाला लागले. वकिली करणारे हात आज विटा उचलत होते, तर कोणी सिमेंट कालवत होते. पद आणि प्रतिष्ठा विसरून हे तरुण फक्त माणुसकीसाठी राबत आहेत. यावेळी ॲडव्होकेट रूपसिंग वसावे म्हणाले की, आमच्या बांधवांवर संकट आलं असताना आम्ही शांत बसू शकत नव्हतो. सरकारने मदत द्यायला वेळ लागेल, पण तोपर्यंत ही मुलं उघड्यावर राहू शकत नाहीत. म्हणूनच आम्ही सर्वांनी मिळून स्वतःच्या हाताने ही घरं उभी करण्याचा निर्णय घेतला आहे. खरंच, आजच्या काळात जिथे लोक फक्त सोशल मीडियावर दुःख व्यक्त करतात, तिथे युवा क्रांतीच्या या शिलेदारांनी प्रत्यक्ष कामातून आदर्श उभा केला आहे. लवकरच या तीनही कुटुंबांना त्यांच्या हक्काचं घर मिळणार आहे. या तरुणांच्या या कार्याला आमचा मानाचा मुजरा. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.